शिमगोत्सव. शिमगा म्हटला की आठवतं ते म्हणजे आपलं कोकण. नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच हा सण मराठी मास फाल्गुन पंचमीपासून अगदी होळीपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कोकणी माणसाचा जीवाभावाचा सण म्हणजे शिमगा. शहरात नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेली लोक शिमगा आला की आवर्जून कोकणातल्या आपल्या गावी परततात. घरातल्या खळ्यातलं सारवण, काढलेली त्यावर रांगोळी, देवदेवतांच्या पालख्या, मित्रमैत्रिणींची पंगत आणि नातेवाईकांची होणारी गाठभेट. समाजाच्या विविध स्तरातील लोक एकजुटीने येऊन शिमगा साजरा करतात. त्यामुळे शिमगा हा फक्त एक सण नसून तो एक लोकोत्सव सुद्धा आहे. सालाबादप्रमाणे आमच्या घरीही ग्रामदेवता श्री आई जाकमाता देवीची पालखी येणार आहे. पण त्याआधी पालखी गावातून वाजत गाजत सानेवर येते. सानेवर विधिवत पूजा होऊन पालखी पुन्हा एकदा गाव घेण्यासाठी सज्ज होते.
चार पोरं घेऊन चार गाव चार घर भिक्षा मागण्यासाठी जशी गेली त्याचबरोबर गावगणेमध्ये सुखाने आणून तुझ्या खेल्याना सुखाने आणून पानाचा विडा धुपाचा खडा तुझा मांटान तुझ्या चरणासी गावगन्यानी आणून दिले. बाई माझे चिपोळे गाव गण्या सुखाने ठेवून मुंबई पासून गावच्या ठिकाणापासून ढोरा गुरा बाई माझे सुखाने ठेवशी चिपोळे गाव गण्याला आनंदाचे येणारे दिवस सुखाचे देशी आणि मोकली करून तुझी चतुर्सीमा मोकली करून.
प्रत्येक गावी शिमगोत्सवात काही ना काही रूढी परंपरा असतात त्या त्या गावच्या. तशीच ही परंपरा आमच्या गावात वर्षानुवर्ष चालत आलेली आहे.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
होत बाय, होत बाय, होत बाय.
पालखीची विधिवत पूजा झाली की ग्रामस्थ मंडळी आणि मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांची मैफिल रंगते. ती म्हणजे जुनी गाणी आणि बरंच छानसं वादन करून सगळ्यांचं मनोरंजन केलं जातं. मनोरंजन दुप्पट होण्यासाठी मुंबईकरी मंडळी आणि ग्रामस्थ मंडळींपैकी काही मंडळी पैसे देतात, म्हणजेच देणगी देतात आणि आपल्याला हवी असलेली गाणी वाजवायला सांगतात.
या चवलीचे काय सांगणे आहे मुंबईकर मंडळीचे? तमाशा असाच झाला पाहिजे. मुंबईकर मंडळी इकडे बसलेली आहे. चवली पावली सोडायला तयार आहे, तुम्ही गायला तयार राहा.
या चवलीचं काय सांगणार आनंद मालपंच की चवलीला पावली मुंबईकर मंडळी सोडायला आणि तमाशाला रंग चांगला आला पाहिजे.
वीस वीस रुपये नाही आता, महागाई महागाई झालेली आहे.
मागा बोलला.
साना भरून झाल्यावर सानेवरचे सर्व कार्यक्रम आटपून पालखीने दुसऱ्या दिवशी गाव घेण्यास सुरुवात केली. आमच्या घरी ही पालखी दुसऱ्या दिवशीच आली होती. सालाबादप्रमाणे आम्हीही विधिवत पूजा केली.
बाय माझे तुझ्या चरणाशी सालाबाद प्रमाणे अनिल महादेव जगतापाने फला नारळाने ओटी भरले, पावशेर पेढे तुझ्या चरणाशी त्यांच्या कृपेने आणून दिले. बाय माझे सहकुटुंब सहपरिवार सुखाने ठेवशी, त्यांच्या एकुलते एक मुलाला बाय माझे सुखाचे दिवस खिलवून देशी, त्यांच्या मुलींना दिल्या घरटी.
सुखाने ठेवून माहेर वसलीना सुखाच दिवस मिळवून देसी, त्या कुटुंबामध्ये नोकरी धंद्यात यश बरकत देसी, शब्दात सुमान कर. दस.